महोदय, मुंबई महानगरपालिकेचा आणि मुंबई शहराचा अध्यक्ष महोदय हा फार मोठा दुर्भाग्य आहे की याला 8-8 एजन्सी प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून काम करते. मी फार जबाबदारीने सांगतोय. म्हाडाची अध्यक्ष महोदय जागा असेल तर आता म्हाडालाही प्लॅनिंग ऑथॉरिटी केली आहे. MMRDA planning authority, अध्यक्ष महोदय SRA planning authority, airport authority of India planning authority, MIDC planning authority, BPT planning authority. अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे? अनधिकृत बांधकाम जिथे होतोय अध्यक्ष महोदय, आपण इकडे या इकडे एक GR काढला होता, तिकडचा असिस्टंट कमिशनर म्हणजे वॉर्डाचा जो असिस्टंट कमिशनर असतो तो, त्याला पूर्वी वॉर्ड ऑफिसर म्हणायचे आणि आता अध्यक्ष महोदय सिनियर PI हे डायरेक्ट जबाबदार आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला सांगा, एवढ्या अनधिकृत बांधकामच्या संदर्भामध्ये एक वॉर्ड ऑफिसर किंवा एक सिनियर PI वरती आपण तिकडे गुन्हा दाखल केलाय का? सरकारने हे सांगावं. मग कशासाठी GR काढते अध्यक्ष महोदय? सरकारच्या जर GRची व्हॅल्यू नाही आहे अध्यक्ष महोदय, त्याला ते असिस्टंट कमिशनर जुमानणार नाही तर खालची माणसं कशाला जुमानणार? आणि म्हणून अध्यक्ष माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा तो पार्लाचा टाउन प्लॅनिंग होता अध्यक्ष महोदय, TP होता म्हणून प्लॉट तेवढा तरी वाचला. जिथे TP नाही आहे तिथे तर अध्यक्ष महोदय सर्वच मालिक आहे प्लॉटचे, कलेक्टरचा असो, म्हाडाचा असो, MMRDAचा असो, BMCचा प्लॉट असो, कोणाचाही प्लॉट असो अध्यक्ष महोदय सगळे मालिक. अध्यक्ष महोदय, आपण स्पेसिफिक उत्तर असं मंत्री महोदयांनी दिलं पाहिजे की ज्या जिथे एकही कंप्लेंट अनधिकृत बांधकामच्या संदर्भात यापुढे आली आजच्या अधिवेशनाच्या पुढे, तर तिकडच्या असिस्टंट कमिशनर, आता तर अध्यक्ष महोदय डेजिग्नेटेड ऑफिसर नेमलाय, त्यांच्यावरती असिस्टंट कमिशनरवरती आणि सिनियर PI वरती आपण फौजदारी गुन्हा दाखल करणार का आणि अनधिकृत बांधकाम करणाऱ्यावर MRTP दाखल करणार का?
अध्यक्ष महोदय, तिथल्या वॉर्ड ऑफिसरवर कारवाई करण्याची तरतूद आपल्या कायद्यामध्येच आहे अध्यक्ष महोदय, पण सभासदांनी निदर्शन आणून दिले त्याप्रमाणे कडक कारवाईचे आदेश दिले जातील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सदर प्रश्न हा संपूर्ण मुंबई शहराकरता महत्त्वाचा आहे. माझ्या मतदारसंघात सुद्धा महापालिकेच्या मालकीची जेवढी जागा आहे त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होताना दिसतात. अध्यक्ष महोदय, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला लगतचा जो सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडच्या फुटपाथवर गॅरेज उभी राहिलेली आहेत, हेअर कटिंग सलून उभी राहिलेली आहेत. याची वारंवार तक्रार ही वॉर्ड ऑफिसला केली, महापालिकेच्या आयुक्तांना भेटून केली, DPDC मध्ये केली, तरी देखील ती हटवली जात नाहीत. त्यावर आपण नक्की काय कारवाई करणार? जसं सन्माननीय सदस्य सागर साहेबांनी विचारलं की जे अधिकारी काम करत नाहीत या अधिकाऱ्यांवर आपण MRTP अंतर्गत कुठली कारवाई करणार का? माझा दुसरा प्रश्न असा आहे की एक मोडस ऑपरेंडी सगळीकडे कॉमन दिसते. जेव्हा कधी अधिकारी हे तोडायला जातात तेव्हा बरोबर बायकांचा झुळका घेऊन कोणतरी तिकडे पुढे येतं, ती तात्पुरती ती कारवाई थांबवतं आणि अधिकारी तेवढं सांगतात की प्रचंड मोठा लोकांचा विरोध होता त्यामुळे आम्ही ते तोडू शकलो नाही. तर जे लोक हे अशा अनधिकृत बांधकामांना प्रोटेक्शन देतात, खास करून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या सर्व्हिस रोडला, ज्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ 2-2 तास वाहतुकीची कोंडी होतीये, त्यांच्यावर आपण MRTP अंतर्गत कारवाई करणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाचा प्रश्न वारंवार सभागृहामध्ये येतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तथ्य पण आहे. अध्यक्ष महोदय, जसं आपल्याकडे कायद्यामध्ये तरतूद आहे की आपण तिथल्या वॉर्ड ऑफिसरला, तिथल्या यांना जबाबदार धरून त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ॲक्च्युली ती गंभीर ही घेऊन घटना आणि गंभीरपणे विचारात घेऊन त्या लोकांवर पण, त्या अधिकाऱ्यांवर पण जबाबदार धरून त्याच्यावर कडक कारवाईचे निर्देश दिले जातील.
अमीन पटेल जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से मुंबई के सभी आमदार ये जो इलीगल कंस्ट्रक्शन का काम मुंबई शहर में धड़ल्ले से होता है, उसके बाद इस सदन के ध्यान में लाते हैं, मगर मुझे बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि कायदे में प्रावधान होने के बाद भी कोई कार्रवाई नहीं होती। मंत्री महोदय, आप बोलते हो कि कड़क कार्रवाई होगी, कड़क कार्रवाई होगी, मगर आज तक इतने सालों में कोई कड़क कार्रवाई नहीं हुई। मेरा स्पेसिफिक प्रश्न मेरे मतदार संघ को लेकर के है कि B ward, C ward, D ward, E ward के अंदर जो इलीगल कंस्ट्रक्शन, एक माले की बिल्डिंग को 10-10 माले की बिल्डिंग आपके मुंबई महानगर पालिका के ऑफिसर और पुलिस ने मिलकर जो बनाया है, उसके ऊपर कितने दिन में कार्रवाई होगी? और आज आप जो आश्वासन दे रहे हो, तो कितने भी मुंबई महानगर पालिका के अधिकारियों के ऊपर, कितने पुलिस वालों के ऊपर और कितने जो इलीगल कंस्ट्रक्शन के उनके ऊपर कार्रवाई की लिस्ट अगले नागपुर के अधिवेशन में आप पटल पे रखेंगे क्या?
अध्यक्ष महोदय, जरी स्कोप बाहेरचा त्यांचा प्रश्न असेल तरी त्याचं उत्तर एकच आहे अध्यक्ष महोदय, की अतिक्रमणावरची कारवाईचे कठोर आदेश हे देण्यात येतील आणि हे जे तथ्य आहे ज्याच्यामध्ये की अनधिकृत बांधकाम,
ठीक आहे, बसा, उत्तर घ्या, उत्तर घेऊया, बसा.
अध्यक्ष महोदय, कारवाईचे आदेश देण्याचेच
उत्तर मिळायच्या आधीच हरकत का? बसा, बोला,
अध्यक्ष महोदय, आपल्या MRTP ॲक्टमध्ये तरतूद आहे त्याप्रमाणे आपण वॉर्ड ऑफिसवर किंवा तिथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईचे आदेश त्याच्यामध्ये पण हेही खरं आहे की एकावरही आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही, हे सुद्धा खरं आहे. पण आत्ता अध्यक्ष महोदय, जसा 2 मिनिटं ऐकून घ्या ना,
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐकल्याशिवाय समाधान होणार नाही, बसा.
अध्यक्ष महोदय, की आपण पण तिथनं निर्देश द्यावे की जसं सांगितलं सदस्यांनी की अजिबातच काही होत नाही असं नाही. जसं आता पराग आळवणींचा जो प्रश्न होता तो जो भूखंड आहे तिथलं अतिक्रमण पूर्णपणे हटवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा कारवाया पण व्यवस्थित होतात अध्यक्ष महोदय, पण ज्या ठिकाणी होत नाहीयेत तिथे स्कोप बाहेरचा प्रश्न असल्यामुळे मी स्पेसिफिक सांगू शकत नाही, पण तिथे कारवाई करू.
ठीक आहे, एक मिनिट. मंत्री महोदय, आपण एक काम करा, ज्या सदस्यांच्या क्षेत्रामध्ये किंवा इतर ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेली आहेत त्या संदर्भातली माहिती त्वरित माझ्याकडे द्या, मी आपल्याकडे ती पोहोचवतो. अधिवेशन संपण्याआधी त्याच्यावरती काय कारवाई केली आहे याची माहिती आपण सभागृहात द्यावी.
हो अध्यक्ष महोदय.
देतो ना
मंत्री महोदया ज्या म्हणाल्या आहेत की पराग आळवणीजींनी जे प्रश्न उपस्थित केले आहे सन्मान्य सदस्यांनी, तिथे कारवाई झाली. ते महानगरपालिकेला हायकोर्टने निर्देश दिले, ते तिकडचे लोकल लोक कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर कारवाई झाली, महापालिकेने सुमोटो केली नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात खाली ग्राउंड फ्लोअर 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 RCC slab टाकून, RCC slab टाकून. अध्यक्ष महोदय, हे मुंबई महानगरपालिका आहेत. मालाड जसा शहर, 1 माळा, 2 माळा, 3 माळा, 4 माळा RCC, बाजूला नवीन प्लिंथ. अध्यक्ष महोदय, जुलै 2024 मध्ये पत्र लिहिलं, महापालिकेने पत्र घेतलं, कारवाई केली नाही. डिसेंबर पर्यंत 50 लोकांना पजेशन दिलं.
सागर साहेब, तुम्हाला कारवाई या पुढच्या 4 दिवसात पाहिजे ना?
म्हणून नाही, मग अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ते सांगितलं पाहिजे या सभागृहात याच्या पुढे जर अनऑथराइज कन्स्ट्रक्शन किंवा अनधिकृत बांधकाम झालं तर असिस्टंट कमिशनरवर आणि सिनियर PI वर आपण गुन्हा दाखल करणार असा अध्यक्ष महोदय महापालिकेला आदेश दिला पाहिजे सरकारच्या माध्यमातून.
मंत्री महोदया, मंत्री महोदया, मंत्री महोदया, बघा, सभागृहाची एकूण भावना आपण लक्षात घेतली. मुंबईतले सदस्य जे आतापर्यंत बोलले आहेत सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की तक्रारी देऊन पण कारवाई होत नाहीये. आपल्याला काहीतरी एक्झाम्पलरी ॲक्शन घ्यायची गरज आहे. त्यामुळे जर का एखादा असा सिरियस गुन्हा दिसून आला की वारंवार लोकप्रतिनिधी तक्रार करूनही ॲक्शन घेतली नसेल तर आपण त्या संदर्भात कडक कारवाई करावी, एक. आणि नंबर 2, आज ज्या सदस्यांच्या केलेल्या तक्रारींवरती ॲक्शन घेतली नाहीये त्या संदर्भातली माहिती आज संध्याकाळपर्यंत तुम्ही माझ्याकडे द्या. मी मंत्री महोदया ती माहिती आपल्याकडे पाठवणार. अधिवेशन संपण्यापूर्वी त्या सगळ्या गोष्टींवरती काय कारवाई केली आहे याचा अहवाल आपण सभागृहात सादर करावा.
हो अध्यक्ष महोदय.